आज काही गिऱ्हाईक काही सारा मग काय झालं काय
आ, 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 आ.
काही लावायला
का फेमस चोळा बाबा तुम्हीच आहे का?
मीच आहे.
तुम्हीच आहे का? मम्मा चोळून द्या ना.
सोळे ना मला काय.
मम्मा मला ना बसता यायना आणि उठता यायना, काय करू मला काही समजेना.
नाही बाई, अजून तुला खाली बसता येत नाही का?
नुसते जाम झाले रातपासून. नाही ना, असं धरून बसावं लागत.
नाही बाई, मी मी बरोबर बसून देतो, काय अडचण नाही तुला.
हा ना, मग धरा ना.
हा तो नाही की दुखत आहे काय?
ते फेमस आहे ना तुम्ही?
फेमस वाळ्या फेमस वाळ्या नाही, मीच आहे.
ते दुसरीकडे दु तुम्हीच आहे का?
ते आमचं आहे ना, ते इकडं लय मोठं बोर्ड लावलं होतं, ते वाऱ्यानं उडून गेलं ना.
हा, मोकळं आहे ना तुमचं सगळं?
महा मोकळं, मी मोकळ्यातच करतो ना.
हा, बसता येत नाही ना.
बाई बसा ना. मग तुम्ही असे उभ्यानच करता का?
मग आता उभ्याने चालू आहे सगळं.
सगळं उभ्यानच, याच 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 सगळं उभ्यानच.
हा, सगळं
आणि बाई एकच काय करते मग?
उभ्यानच.
ते सुद्धा उभ्यानच. आणि ये
ते बी उभ्यानच,
ये अवघड नाही ते घर जेवण.
ते उभ्यानच. हा, आता रातपासून तसंच चालू आहे सगळं उभ्यानच.
बाई तुला जर मला उभ्याना करायचं जर ठरलं तर तुला खुर्ची लागेल.
हा, तुम्ही वाकवा ना खाली मग.
नाही या बाय, तू आणि माझा किती अंतर पडला.
हा,
जर तुला उभ्याना करायचं ठरलं तुला काहीतरी खुर्ची लागेल तेव्हा मा बसन.
हम्म.
एवढा लय फरक पडतो ना, खाली वर होते.
मग आता आणा ना खुर्ची.
आता इकडे कुठं खुर्ची पाहते,
मग आता कसं करायचं?
खुर्ची दुखत बाई.
पाठीला आ, आ, आ,
हं बाई असं फिरा ना कुठे इकडे दुखत आहे का?
हा हा
तुम्ही का लय आदाबले का ना रात्री?
हा ना, लय काम होत, लय जाम झालं.
हं? हं? त्याला त्या गादड्याला एवढी अक्कल नाही,
त्याला ना अक्कलच नाही, काय करावं तो ना.
बाईचं पार कमर जाम करून टाकलं.
हा, ह्या इकडे उभं राहिलं.
हं?
हा,
पडा पालते पडा,
आता असंच पडावं लागल मला.
कसं पडा, मी कुणी कुणी करतोय. असे पडले तरी जमत ना असं.
या ना तुम्ही धरायला पुढून.
हं?
तुम्ही मागूनच धरित्या का?
नाही कुठं मागून ना जरा सोपं जातं, पुढं धरायला ना मजा वाट.
आता खाली पडायचं म्हणलं असं धरावं लागल ना.
मागून मला पक्क गट्ट धरता येतं आणि मोरून नाही ते सटकत, मागून नाही एकदा पकडलं की ते सुटतच नाही.
नाही नाही. हा, आता धरा ना मग आता खाली.
हा हा बाई बस खाली बस
हा आ, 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 आ.
बाई, झोपा खाली, डायरेक्ट झोपा, डायरेक्ट पालथे पडा, काहीच करू नका.
असं झोपू का? आ, आ, हा?
आणि कपडे काढा, कपडे काढा ना, मग थोडं वर सारखा कपडे, मला त्याला लावायला लागेल ना मध्ये.
कायला काढायचे? नाही नाही, असंच चाला तुम्ही, कपडे नका काढू.
नाही का?
नाही नाही
कारण कसं होतं, कपडे काढले का मालिश केली ना बाई तुला मोकळंच केलं समजायचं, काही काळजीच करू नको.
नाही नाही, ते काढायचे नाही मला.
नाही ना बाय, करू का सुरू?
हा, करा करा.
हा गागायचं नाही बघा, माझं काम हो सर, मी सोडित नाही परत, नाही तर मध्ये गागून उठशील.
नाही. हा, तुम्ही असे काय उभे राहिले पण?
हा
आ, तुम्ही असे काय उभे राहिले?
मग ते करायला लागेल ना मालिश.
आई ग.
बाय झोप खाली जा.
आ, आ,
आ ओ फेमस बाबा,
हळूच ना, लय जोरात नको.
फेमस बाबा तुम्हीच आहे का?
हा,
माझं पाय खूप दुखतंय हो.
अजून हिचा अर्ध बाकी राहिले ना.
ओ माझं पाय खूप, मला उभा पण नाही राहत आहे.
ए बाई,
हं?
अय बाई, थांब जराशी, माफ करून घेऊ दे आधी.
आधी माझं करून द्या ना.
अजून हिचं निमा अटकली.
अहो मला इथं उभं नाही राहत आहे, द्या ना करून.
नाही नाही, आ नाही नाही, आधी मा करू दे, मा मोकळा होऊ दे, मग
नाही द्या ना प्लीज, द्या ना तुम्ही.
तुम्ही मागं
तो कर.
आ
पुढं आले तर दुईला करता आलं असतं ना मला.
आधी द्या ना प्लीज माझं करून.
थांबा, हिचा अर्ध राहिले ना,
आ
आ.
हिचा अर्ध थांबा थांबा, हिचं करू द्या.
आ द्या ना. अहो द्या ना आधी करून माझं. आ
आई बाबा,
कसं वाटतं बाई? बाई कसं वाटतंय?
आता लय भारी वाट राहिलं, चांगलं वाटलं.
हं?
पटकन घ्या ना माझं करून, मला नाही दूर सहन
बापरे
याला मात्र फेमस वाल्या बाबा.
होते.
बाबा,
हं?
ओ बाबा.
एक मिनिटात गुण आला पण तुमचा.
बाई तरी मी कपडे काढले नव्हते,
आ
हा
कपड्यावरून मला थोडं क- कमी करता येते, कपडे काढले असते ना.
हा
असं काताम भेटतोय, असं काताम भेटतोय ना का माप नाही परत.
हा
आ
बसा बाई, बसा खाली.
अहो कसं बसू आता?
ब याच्यावर बसा.
नाही बसवते.
हा याच्यावर बसा ना. का काय बाय, काय झालं सांगा.
आ आ आ माझं पाय खूप दुखतंय.
हा मी काय म्हणतो, मी जर करायला आलो, तुम्ही जर लगा मागा पण ती बाई किती गागावली, किती गागावली तेवढं तर तरी मी लय कमी केलं.
हो हो द्या ना माझं लवकर करून.
घाम येऊ जर जर केलं ना बाईचा बार जीवच निघाला होतो आपल्याकडून.
हा.
बाबा, मग आता तुमचे किती पैसे द्यायचे?
<laughs> पन्नास रुपये झाले, फी कमी राहते.
पन्नास झाले का? हा ना, पुढच्या वेळेस देते मग आता. हा, तुम्हाला माहिती आहे ना, मानावर घडी घडी मला हे करीत राहतो.
ब बाई घरचे जरा पत्ते पाणी क- दरी जा.
काय काय पत्ते करायचे
अ, काय तो सारखं टीचर सारखं टीचर सारखं टीचर बरं आहे.
आ अहो द्या ना पहिलं करून माझं.
मग आता? ए बाई थांब ना, माझा जरा बोलून राहू दे ना.
अहो मला सहन नाही होते, द्या ना.
वहीन वयस तू तुम्हाला लय
तुम्हाला हवंय तेवढे पैसे मी द्यायला तयार आहे, पण माझं द्या ना करून.
आ- अगं बाई तुला लय उतय, तू हा पाय ना नवऱ्यानं वडील आहे, मला माहिती तुला लय उतय, थांब गाठ का बरं.
द्या ना माझं पहिलं करून.
हा
बरं मी काय म्हणतो, तू हा नवऱ्याला सांगायचं मला एकटीचं बरी नका जाऊ रोज रोज.
बोला ना बाबा. हा ना, आता ना त्याला किती समजून सांगितलं ना बाबा, तुम्हाला तर माहिती आहे, मी इडून जाते आणि त्याला समजून सांगते, पण परत तो तसून तसंच होतं.
हम्म.
तर मग आता मी काहीच करू शकत नाही ना त्याला, काय करावं आता? जाऊ दे आता, परत तिथं बरं परत येईन मी तुमच्याकडे.
बाई तुम्ही उताना झोपायचंच नाही, काय पालथं पडायचं म्हणजे मग तिचं भरणार नाही.
हम्म. हा का, पालतं जवळ.
हम्म, ते काय असं उताना झोपलं का मग ते वाडा ताडी ना, मग ते टिचं भरत जायचे.
हा
पालथं झोपलं ना किती मालिश करा तुम्ही हं? मला सोडून जाते उलट तो तिथं बसून जा.
हा का?
ओ बाबा द्या ना करून माझं पहिलं.
चला बाबा मग येऊ का मी?
हं?
येते म्हणलं पुढच्या वेळेस.
मग पैसेच काय केलं? हं?
हा कायमचं गिऱ्हाईक आहे बाबा मी तुमचं.
बाई थांबा ना बाई, करा वर साडी तुमची,
काय?
चला मी जाते आता.
मला पाहून द्या ना.
कशाला?
तुम्हाला कुठं काय झालं तर आतून कस मला मला हात घालायला लागेल बाई तस.
नाही रे, असंच बघा तुम्ही. नको नको नको, असंच वर बघा.
पण मग ते कस काय जमन मला? तो नाही का दुखत आहे कुठं?
हे काय इथे?
खालच्या खालीच आहे का?
हो, खालच्या खालीच आहे.
मग त्याला काय, त्याला ओढलं का मोकळं करीन
हे काय, माझं पाय लचकलं इथे.
लचकलं का?
हा.
बाई चप्पल काढ, ती मध्ये अडचण करते. कुठं लचकलं?
हे काय इथे इथे.
त्या नवऱ्याने सगळं का?
हो.
का बरं
झालं ते, बघा ना.
नाही ते बाई त्याला खटके नीट करीन बाई मी. एकदा जर मी कोरलो ना बाई, बाई मोकळी केल्याशिवाय सोडतच नाही. बाई साडी जर थोडी वर केली असती ना लय भारी झालं असतं, मला पूर्ण दिसलं असतं ना का बाई.
नाही नाही, नको नको. नको, एवढंच बघा.
नको अरे
आय ग. आई.
कसं वाटतं बाई?
बरं वाटतंय जरा.
हं?
हो.
नाही बरं वाटलंय बाई, पण ते ना त्याचा ना इचका लवकर निघाला नाही अवताळा.
हो.
मला ना बाई पालथी बाई पडली का पालथी, मग मला मनापासून करते मोकळं लगेच. उन्हातली बांधली ना बाई, जर वडलं ना काचक्यानेच मोकळं लगेच.
सोड.
हा बरं कस काय वाटतं बाई?
आ, आई आई गेला घरी गेले गेले गेला.
आतमध्ये
आ, इकडं.
तिकडे गेला का?
आ,
त्याला काय मिळणार माणूस आहे, त्याला कुणीकडे घाली
आ, आ, बाबा आता तुमच्या जवळून गेले ना बाबा. बरं कसा आहे मानावरा, घरी गेले आणि लगेच झालं.
काय पेतो का तो?
पेतो बितो काहीच नाही, पण त्याला दमच निघत नाही, दमच निघत नाही.
जागा चुकून कुणीकडे घालतो? हा
झाली का म्हणे बरी, बरी झाली का म्हणे.
हा मग लगेच काय गेला कुदला का तो?
मी म्हणलं आताच आले. हा
त्याला काय व्हायचं काय
गुतला म्हणजे कुठून लात मारली त्यानं.
कुदून लात मारली ना त्याला, त्यानं लात मारायची ते कुठं?
हं. आ! आ!
चला बाबा, येऊ का मी?
हा बाई पैसे ठेवून जा.
पैसे
हा मग फुकट नाही चोळीचं.
नंतर येते ना, नंतर येते.
हा, हं? बरं चला
हा
या तुम्ही, मी मला हिला मोकळं करू
हा, धन्यवाद हा.
बाई. आता सविस्तर सांगा, मागा तुम्हाला पालता पाडलं नाही गुण पडला ना, आता उताना पाडून तुमचा कार्यक्रम करतो.
बाबा थोडा गुण पडला होता, पण मी इडून गेले.
हा. हं?
मानावर म्हणे कुठे गेली होती?
हं.
मी म्हणलं गेले होते म्हणलं फेमस वाल्या बाबाकडं.
हं.
तर म्हणे काय गेली होती ते आई घालायला.
मी म्हणलं बा तुम्ही टीचं भरावला, मग मी गेलो होते टीचं काढायला.
हम्म. हम्म.
तो म्हणे तो फक्त बायाच काढितो म्हणे, माणसाचं काढीत नाही म्हणे.
बायचं बायचं मास मास अंगाला हात नाही लावित.
तर मला पटत नाही म्हणे तू त्याच्याकडे जाईल.
माझी भक्ती तशी, मी भक्तीची शपथ केली का गाड्या माणसाला अंग हात नाही लावायचा. बायचे किती पालथ्या पाडू पाडू करतो मी. काय म्हणतो बाई, आणखीन दुखायला लागलं का?
हा
पड पालथी चाल.
लगेच का?
नाही आता आहे ना, आता तुला मोकळीच करतो थांब. बाई आता
तुम्ही बेल्ट काय काढून राहिले?
नाही नाही ते काम मला कामरा वागते नाही, पाय पालथी पड बघ.
हा
माग पाऊस नको हा.
नाही नाही पालती नको आता, असेच बसून.
मग आता कान कान कसं करता येईल?
नाही नाही कान कानच बरं आहे आता, नको आता
हा अगं बाई ते सोलता नाहीत काय ना, मी पाडितो.
मला पडता येईना खाली. नाही नको पाडू आता, असंच चाळा.
अगं बाई ते तसं नाही जमणार.
नको नको.
घुसलं बाई घुसलं मध्ये मालीचं तेल तेल घुसलं बाई तेल.
काय? हा मग घुसन असं घुसन.
मग तिरपी सवय आहे बा तुला.
हा हा
हम्म? बरं काय बा मला काय मला काय करायचं कोण पण करायचं मला काय. <clears throat> कुठे दुखत आहे बाई?
इकडं.
इथे दुखत आहे ना बाई?
हम्म.
लाव का मागून गुडघा
काय का म्हणून?
मग ते मोडायला बाई लावलं तो गागायचं नाही का पुढं?
हा हा नाही नाही नाही.
हा कर मोकळा कर मोकळा द्या आग मोकळा द्या.
आ!
या मग बाई.
हा बाई जरासा चावट दिसत आम्हाला.
अरे ये गिऱ्हाईक बरोबर आहे गाडचं, ये परत हात आले ते एक आलं ते लगेच अं, ते म्हणा वर साडे करते ते वर करीना म्हणा असं तसं नाही. ये गिऱ्हाईक मापात असे गिऱ्हाईक आपलं काम यायला पाहिजे. जाऊ दे बरं, ते आपलं नशिबच उजाडले आता गिऱ्हाईकाच्या बाबतीमध्ये.